आदरणीय प्रेक्षक मंडळींना नमस्कार. मी सांगितलं होतं की 10 मिनिटांनी पुन्हा लाईव्ह येतो. आपण या अगोदर 10 मिनिटापूर्वी स्वातंत्र्य मैदानाची बातमी दाखवली होती, वाहनाची गाड्या वगैरे उभ्या राहतात त्या ठिकाणी. त्या संदर्भात एक नगरपालिकेनं पार्किंगची व्यवस्था करावी, वाहनाकडून पावत्या फाडून घ्याव्यात, म्हणजे नगरपालिकेचं उत्पन्न वाढल, असा विषय आपण केला होता. त्यानंतर तुम्हाला सांगितलं होतं की 10 मिनिटांनी लाईव्ह येतो. आपण अंजना चौकात आहोत. अंजना चौक म्हणजे तहसील चौक, अंजना चौक हा विषय सगळ्यांना जवळपास माहीतच आहे. या ठिकाणी एक खड्डा पडलेला आहे. हे खड्डा दाखवतो मी तुम्हाला. ते मामा या लागले, तिथं खड्डा आहे, त्याच्या पलीकडून दिसायला लागला तुम्हाला. जवळ जाऊन बी दाखवतो तुम्हाला नंतर मी. हा खड्डा गेल्या अनेक वर्षापासून आहे. इथं जे पाणी पुरवठा होते वार्डामध्ये, त्या पाणी पुरवठ्याची पाईपलाईनचा वाल आहे, म्हणजे नळ सोडल्या जातात ना तिथून, हे वाल सोडून येथून पाणी पुरवठ्याचे नळ सोडल्या जातात. त्या ठिकाणी वाल आहे, तिथं ते घाण पाणी दिसतंय तुम्हाला त्या खड्ड्यामध्ये. मी जवळ जाऊन बी दाखवतो तुम्हाला, पहिले सांगतो व्यवस्थित. हा तहसील म्हणजे अंजना चौक, ह्या तुम्हाला सर्व माहीतच आहे. हे नगरपालिका वगैरे इकडं ह्या समोर खड्डा आहे. तिथून आता मी 5 मिनटं 10 मिनटं थांबतो, कारण भरपूर जर ट्रॅफिक जाम झाली किंवा रविवार वगैरे काही असलं, सण उत्सव जर असले, गर्दी असली तर अनेक मोटरसायकली, चारचाकी वाहने, दुचाकी वाहने, सायकली किंवा पायदळ चालणारे महिला पुरुष, लहान लहान मुलंसुद्धा त्या खड्ड्यामध्ये त्यांचा पाय जाते. अनेक वेळा लहान मोठे अपघात होतात आणि गेल्या अनेक महिन्यापासून वर्षापासून चालू आहे. अनेक लोक म्हणजे नगरपालिकेचे कर्मचारीसुद्धा वाहने घेऊन या ठिकाणाहून दररोज जातात. त्यांनासुद्धा माहिती आहे की या ठिकाणी खड्डा आहे. काही लोकांनी जवळपासची जी दुकानं आहे त्या लोकांनी लाजकाजं त्याच्यामध्ये काही दगड टाकलेले आहे, जेणेकरून कोणी पडलं नाही पाहिजेत. त्या दगडावर पाय देऊन तरी लोक गेले पाहिजेत. मात्र पावसाळ्याचे दिवस सुरू होतात आता. आता अवकाळी चालू आहे हे तुम्हाला माहिती आहे. सध्या ते पाणी दिसायला लागलं तुम्हाला त्याच्यात. आणि पावसाळा सुरू होतो, एक 15 दिवसामध्ये पावसाळा सुरू होते. पावसाळा सुरू झाल्यानंतर हे पाणी साचते आणि पाणी साचल्यामुळं ते खड्डा आहे का नाही किंवा किती खोल आहे हे अनेकांना माहीत नसते. जे लोक दररोज येतात जातात त्यांना माहीत असते की त्या ठिकाणी खड्डा आहे. मात्र जे नवीन लोक येतात किंवा नवीन येणारे जाणारे असतात किंवा ट्रॅफिक जर जाम झाली एखाद्या वेळेस तर त्या ठिकाणी खड्ड्यातच त्याचा पाय जाते. खड्ड्यात पाय गेल्यामुळं वाहन असतात, गर्दी असते, दुचाकी असते, त्या खड्ड्यामध्ये जातात आणि किरकोळ अपघातही होतात. लहान लहान मुले असो, आता इथं गर्दी नसल्यामुळं ते बाजून घ्यायला लागले ॲटो वगैरे मोटरसायकली, नाही तर त्या खड्ड्यामधूनच सगळी वाहनं जातात. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय की ते घाण पाणी आहे. नळ जेव्हा सोडल्या जातात वार्डामध्ये तेव्हा त्या ठिकाणी वाल मोकळा केला जातो, ढिल्ला केला जातो, तेव्हा ते नळ सुरू होतात, पाणी जाते. हे घाण पाणी त्या पाणी पुरवठ्यामध्ये जाते, कारण तिथं वाल आहे आणि पाणी साचेल आहे. घाण पाणी लोकांना प्यावं लागते, म्हणजे दुर्गंधीयुक्त असेल, घाण असेल. अनेक आता हे कोणत्या वार्डाकर पाणी पुरवठा आहे ते काय नक्की माहीत नाही आपल्याला.
हे अशी म्हणजे खड्डा बाजूला करून लोकांना गाड्या हाणाव्या लागतात आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होऊन जाते. हे बघा, हे गाड्या आल्या, त्या ऑटोवाला बहुतेक इकून टाकणार नाही, त्याला माहिती आहे खड्डा आहे तिथं. हा ऑटोवाला ओळखीचा असेल, रोज येणं जाणं, त्याच्यामुळे तो टाकून नाही राहिला. जर दुसरा एखादा माणूस असला तर त्या खड्ड्यातून गाडी 100% टाकली असती त्यानं. तर नगरपालिकेने या ठिकाणी काहीतरी झाकण वगैरे टाकावे, कायमस्वरूपी काहीतरी योजना करावी, कारण घाण पाणी चाललं याच्यामध्ये घाण. तर ते एक उभे राहिलेले समोर, आपण त्यांना विचारू. हा खड्डा आहे तो, हा खड्डा दाखवतो मी तुम्हाला. अनेक जण पडतात या खड्ड्यामध्ये. काही बोलता का खड्ड्याबद्दल?
हे पिण्याचा पाणी नळाला सुटते, हा नालीचा रस्त्याचा खराब पाणी लोकांच्या पिण्यात जाते. माझी विनंती आहे शिवसाहेबाला का ह्या खराब पाणी तो आहे याचा वाल काम करून एक साईडला घ्यावा,
साईडला घ्यावं नाही तर तिथं काहीतरी झाकण वगैरे लावलं पाहिजे त्यांना, की घाण पाणी गेलं नाही पाहिजे.
झाकण वगैरे लावायला पाहिजे.
नागरिकांचं म्हणणं आहे की मुख्याधिकारी साहेब यांनी या पाण्याकडं घाण जे पाणी जाते नळाला लोकायला, खड्डा बी लोक पडतात यामध्ये, या ठिकाणी काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे. एक साधा विषय आहे, जास्त खर्चाचा विषय नाही येतो. एक झाकण मला वाटतं 2-2.5 हजारात किंवा 1-1.5 हजार रुपयात झाकण येईल त्याचं. जास्त मोठा असा खर्चाचा विषय नाही येतो आणि काही खोदायचं बी जास्त काही काम नाही. मात्र पाणी पुरवठा विभाग असेल, आरोग्य विभाग असेल किंवा बांधकाम विभाग असेल, म्हणजे नगरपालिकेचा कोणताही विभाग असेल, त्यांनी या ठिकाणी झाकण लावावे किंवा काहीतरी योजना करावी तिथं, कारण लोकांना घाण पाणी प्यावं लागत आहे. आणि पावसाळ्याचे दिवस सुरू झाल्यावर या ठिकाणी पावसाळा सुरूच राहणार आहे, पाणी कंटिन्यू चालूच राहणार आहे आणि घाण पाणी चाललं जाते. वाल आहे तिथं पाण्याचा, पाणी पुरवठा सुरू असताना वाल खोलल्या जाते. वाल खोलला की ते पाणी ते लोकांच्या बाजूला जातात, त्यांना त्या ठिकाणी दगड आहे म्हणून समजायला लागलं की इथं खड्डा आहे म्हणून. नाहीतर लोकांना अनेक वेळा ट्रॅफिक जर जाम झाली एखाद्या वेळेस बाजाराच्या दिवशी म्हणा, सण उत्सव असतात किंवा मोर्चे असतात, काही असतात, त्यावेळेस खड्ड्यातूनच गाड्या हाणावं लागतात.
दुर्घटना घटू शकते.
दुर्घटना अनेक वेळेस किरकोळ अपघात होतात, पण त्याला इलाज नाही. नगरपालिकेच्या हाकेच्या अंतरावर हे पहा नगरपालिका, ही नगरपालिका दिसते तुम्हाला बाजूला, आणि या ठिकाणी हा खड्डा. म्हणजे नगरपालिकेचे कर्मचारी सुद्धा दररोज याच रोडनं जातात, त्यांना बी माहिती आहे या ठिकाणी खड्डा आहे. मग एवढी माहिती असून ते काही उपाययोजना का करत नाही, असा एक जनतेचा प्रश्न आहे तो, आपला प्रश्न बिलकुलच नाही. हा जनतेचा विषय आहे की अनेकांनी सांगितलं की माऊली खड्ड्यामुळं अनेक ठिकाणी महिला पडतात, मोटरसायकली त्याच्यामध्ये जातात, लहान लहान मुलेसुद्धा त्यांचे पाय जातात त्यामध्ये. हे नगरपालिकेनं करायला पाहिजे. एक साधे साधे विषय आहेत हे, जास्त जास्त काय मोठे विषय नाहीत हे, एक छोटे छोटे विषय आहेत. 1,500-2 हजाराला एक झाकण येईल बहुतेक, ते जास्त काही मोठा विषय नाही तो.
तरी आणि वाल असे अनेक ठिकाणी येतं, हा एकच वाल नाही, शहरामध्ये वेगवेगळे वाल येतं. तर त्या ठिकाणी सुद्धा नगरपालिकेने एक चांगली उपाययोजना करावी, जेणेकरून पावसाळ्याच्या दिवसात नागरिकांना चांगलं पाणी मिळेल. घाण पाणी त्या वालमध्ये जाणार नाही, पाणी पुरवठ्यामार्फत लोकांपर्यंत घाण पाणी पोहोचणार नाही. यासाठी मुख्याधिकारी साहेब यांनी तात्काळ 1-2 दिवसामध्ये या ठिकाणची उपाययोजना करावी. शहरामध्ये काही असे वाल असतील, खड्डे पडले असतील, जिथं घाण पाणी जात असेल, त्या ठिकाणी सुद्धा नगरपालिकेनं काहीतरी उपाययोजना करावी, जेणेकरून आरोग्याला काही धोका निर्माण होणार नाही.
नाल्याचे पाणी रस्त्यामध्ये जात.
आता अनेक वेळा लोक काही निवेदनं देतात, तक्रारी करतात, पण पाहिजे तशी दखल त्याची होताना काही दिसत नाही. त्यामुळे हा अंजना चौक म्हणजे तहसील चौक म्हणतात लोक, काही अंजना चौक म्हणतात, त्या ठिकाणी हा खड्डा आहे आणि त्या ठिकाणचा खड्डा हा लवकरात लवकर बुजवावा अशी जनतेच्या माध्यमातून आणि माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी नगरपालिकेकडे मागणी करतो.
नागरिकाची मागणी.
नागरिकांनी सुद्धा मागणी केलेली आहे आणि मागणी करण्यापेक्षा हे तिथं दिसतेच नगरपालिकेला, मागणी करायचं कामच नाही पडायला पाहिजेत. जर हा विषय नगरपालिकेला दिसतोय आणि एक साधा विषय आहे तर नगरपालिकेनं स्वतः करायला पाहिजेत. जनतेची मागणी केव्हा होत असते, तक्रार आणि मागणी केव्हा करते जनता की नगरपालिका करत नाही किंवा ज्याचा विभाग आता नगरपालिकेचा अंतर्गत असल्यामुळं आपल्याला नगरपालिकेच्या विरोधात किंवा त्यांचीच बाजू मांडणं भाग आहे.
भरपूर ठिकाणी घाण कचरा आहे.
दुसरा जर विषय असता महसूलचा, तहसीलचा, तर आपण त्याच्या याच्यात बोललो असतो, पण नगरपालिकेनं हा विषय ताबडतोब मार्गी लावावा अशी जनतेची मागणी आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आम्ही मागणी करत आहोत. जय महाराष्ट्र.